बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचा लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार, दहा मतदान केंद्रांवर शुकशुकाट. रायगड लोकसभा मतदारसंघात सकाळपासून मतदान करण्यास सुरुवात झाली, परंतु पेण तालुक्यातील बाळगंगा धरण प्रकल्पातील सहा ग्रामपंचायतीतील नऊ गावं, तेरा आदिवासी वाड्यातील मतदारांनी मतदान केलं नाही. या भागातील तब्बल दहा हजार मतदारांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला आहे. बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांचा मतदानावर बहिष्कार कायम असल्याने जावळी, निफाड, वरसई, करोटी, निधवळी, वाशिवली, जांभूळवाडी, घोटे अशा दहा मतदान केंद्रांवर शुकशुकाट पाहावयास मिळाला. दहा मतदान केंद्रापैकी एका मतदान केंद्रावर चार जणांनी मतदान तर दुसऱ्या मतदान केंद्रात तीन जणांनी मतदान केले. बाळगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची मनधरणी करण्यासाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, कोकण पाटबंधारे कार्यकारी अभियंता संजय जाधव, पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ आदी अधिकारी आले, परंतु बाळगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी बहिष्कारावर ठाम असल्याची भूमिका स्पष्ट केली. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.